कोणाचा?
तुम्ही सगळे चांगले असतील. आता आपण ब्लॉग
बाय बायचा
तुला नाही ओळख ते.
काढूया आणि आपण गावाला आलोय आता.
मग
ते व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
हां हां.
हो
आणि आपला घरातला माणूस आहे
आणि हा दादा
हो नाही, ह्याला माहिती आहे आपण.
तर
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
बरं जा.
जा सावकाश जा.
हां.
आणि आप दिन्या भाई आणि
आता गावातली आहेत.
हम्म, मग मग बंद चौकशी पण हे बाबा
बंधू आपले. फोन आलाय का रे?
हम्म.
चौकशी.
काय करू माहिती का, तिकडं आहे ना
आता आपण फिरतोय या.
डायरेक्ट युट्यूबलाच टाकायची ते.
एडिटिंग करून टाक.
आता काय करू माहिती का, आपण तिथे निघू ना तेव्हा तेव्हा तिथं चालू करू.
हा. सुंदर असं गाव
आहे काय वाईट
असे सुंदर रस्ते बघू शकता गाईज.
मला पण दाखव.
आणि हा दादा
<laughs> नीट ना आला रे. मला ती स्टिक पाहिजे ना. खाणारी ढोरं
ढोर बघा ढोर. हर हड हड.
पोट फुगल्यात बघ त्यांची कसली चारा खाऊन खाऊन.
हा चारा चारा. हा
दर्शन तयाचे धावून ये विठ्ठला सत्वरी, तुली वाटे तुझी पडवी तरी.
आपण इथं गणपतीचे दर्शन घ्यायला आलेलो, कोकणात आलेलो. आणि इथं आहे ना दीड दिवसाचे गणपती असतात, कुठं पाच दिवसाचे, कुठं दहा दिवसाचे, कुठं अकरा दिवस किंवा बारा असतात.
तिकडं तिकडे थांब थांब.
आणि आता दीड दिवसाचे गणपती चालले आहेत आणि तुम्हाला आता दाखवतो या.
बरं काय
इकडं आपण आलेलो गणपतीच्या पाया पडायला. गणपती चालले तुम्हाला दाखवतो या.
वा
काहीच आता गणपती चाललेत. आणि हा दादा
ताडपत्री वरती करे जरा.
बरेच काय
बघू शकता गाईज, आता गाडीत गणपती टाकले.
आपण निघलोय आणि आता चाललोय परत घरी.
मला दाखव ना.
आणि हा आहे दादा, मामा.
दादा. दादा रे.
दादा, दादा. आणि आता चाललोय आम्ही.
बाय मंडळी, वेदांत मांगलेंच्या याला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आवर्जून. जय महाकाल.
करा नक्की. हे गाईज, आता आपण अं, घरी आलोय आणि आज दोन ब्लॉग पडतील, एक अं, भजनाचा आणि एक अं, ह्याचा. अं, आता ब्लॉग आहे तो गणपतीचा.
कोकणातल्या दीड दिवसाचा गणपतीचा एक ब्लॉग आज झालेला आहे आणि आज एक संध्याकाळी येईल एक भजनाचा, कोकणातलं भजनी भजनी मंडळ असा एक ब्लॉग येईल. त्याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर वगैरे करा सगळ्यांना. सर्वांना गणपती बाप्पा मोरया, शुभेच्छा.
Bye bye guys.